नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, न्यूझीलंडचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर न्यूझीलंडचा राष्ट्रीय पक्षी आहे मित्रांनो किवी. हा न्यूझीलंड या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे. ग्रामोफोनचा शोध कोणी लावला? तर ग्रामोफोनचा शोध थॉमस अल्वा एडिसन यांनी लावलेला आहे. मुकुंदराज हा मराठीतील पहिला ग्रंथ कोणता? मुकुंदराज यांचा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ कोणता? तर विवेक सिंधू. किंवा असं पण विचारलं जाईल की विवेक सिंधू हा मराठी भाषेतील पहिला ग्रंथ असून हा कोणी लिहिला? तर मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे, लक्षात ठेवा. सनी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पहा, सनी डेज या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सनी डेज या पुस्तकाचे लेखक सुनील गावस्कर आहेत. तर बिलीव्ह it या पु हे जे काय पुस्तक आहे किंवा हे आत्मचरित्र कोणाचे? तर सुरेश रैना यांचं आहे. बिलीव्ह हे आत्मचरित्र कोणाचे? सुरेश रैना यांचं आहे. तर तुम्हाला सचिन तेंडुलकर, त्याच्यानंतर युवराज सिंग यांचं आत्मचरित्र किंवा यांनी लिहिलेले पुस्तकाचे नावे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. युवराज सिंग आणि सचिन तेंडुलकर यांनी लिहिलेल्या पुस्तकाची नावे. त्याच्यानंतर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आचार्य अत्रे यांच्या कोणत्या चित्रपटाचे उद्घाटन केलेले होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आचा आचार्य अत्रे यांच्या महात्मा फुले या चित्रपटाचे उद्घाटन केलेले होते. पहा मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न होते. हे प्रश्न नक्की तुम्हाला आवडले असतील. पहा, पुस्तक आणि लेखक यावर आधारित प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर कवी, त्याच्यानंतर लिहिलेले त्यांनी ग्रंथ यावर आधारित सुद्धा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारले जातात. शोध आणि संशोधक यावर सुद्धा आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. म्हणजेच या ठिकाणी पहा, कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी कुठला आहे, कुठल्या देशाचा राष्ट्रीय फूल कमळ हे तुम्हाला विचारलं जातं. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे किंवा या ठिकाणी त्याचा शोध तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी आता पहा, पहिला प्रश्न आपल्याला का होता, न्यूझीलंडचा राष्ट्रीय पक्षी कुठला? तर तो आहे किवी. म्हणजेच मग तुम्ही आता पाकिस्तानचा राष्ट्रीय पक्ष, अमेरिकेचा राष्ट्रीय पक्ष, त्याच्यानंतर भारताचा राष्ट्रीय पक्ष कुठला हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला माहीत नसेल तर यूट्यूबवर सर्च करून याची तुम्ही माहिती मिळवू शकता. म्हणजे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल, जर आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आरोग्यसेविका या पदासाठी आपली रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये एकूण शेहेचाळीस वेळेस संपूर्ण अभ्यासक्रम आरोग्यसेविकेचा कंप्लीट करण्यात आलेला आहे. जर ही बॅच तुम्हाला घ्यायची असेल तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. आणि आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के व पन्नास टक्के जर तुम्हाला पी डी एफ हवे असतील तर तुम्हीसुद्धा या नंबरशी मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आरोग्यसेविकेची बॅच या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचे क्लास जर लावायचे असेल तर गणित आणि बुद्धिमत्ता बेसिकपासून या ठिकाणी रेकॉर्डेड बॅच आहे, ही बॅचसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. याच नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.